व्हिज्युअलायझेशन टेक्निक या ऑडिओ मेडिटेशन प्रोग्राममध्ये सहभागी झालेल्या सर्वांचं स्वागत. तुम्ही ऑर्डर केली नसल्यास तुम्ही अजूनही रेकॉर्डिंगसाठी ऑर्डर करू शकता आणि सवलतीचा लाभ घेऊ शकता, कारण आज आणि उद्या बऱ्याच जणांसाठी या प्रोग्रामचं विशेष रेकॉर्डिंग होणार आहे. तुमच्या नावाने अलगद हाक मारून हे ऑडिओ मेडिटेशन सुरू होईल. ठीक आहे, चला आता समजून घेऊया की या ऑडिओ मेडिटेशनद्वारे जास्तीत जास्त लाभ कसा मिळवावा, कशा प्रकारे सराव करावा, ज्यांनी जास्तीत जास्त फायदे आपल्याला मिळवता येतील. नुकत्याच जॉईन झालेल्यांसाठी माझं इंट्रोडक्शन देतो. मी अजय जोगळेकर, ध्यान शिक्षक. तुम्ही मला पाहत आहात ते ध्यानाला वाहिलेल्या या चॅनलवर. ध्यानविषयक खूप सारे नवीन प्रोग्राम्स तुम्हाला पाहायचे असल्यास तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईबचं बटन व्हिडिओच्या खाली दिलेलं आहे. तसंच नवीन कार्यक्रम त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती लगेच मिळावी अशी इच्छा असल्यास खाली एक बेल बटन आहे, ते बेल बटन सुद्धा चिन्ह तुम्ही दाबावं. जर या कार्यक्रमाविषयी तुमची काही प्रतिक्रिया, कमेंट असतील तर खाली कमेंट बॉक्स आहे, तिथे तुम्ही तुमचे कमेंट मला लिहून पाठवा. मला जसा वेळ मिळेल तसं मी तुमच्या प्रश्नांची, कमेंटची उत्तरं देईन. तुमच्या मित्रमंडळींसाठी हे कार्यक्रम उपयोगी पडतील असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यांना आवर्जून शेअर करा. ठीक आहे, आता जाणूया व्हिज्युअलायझेशन टेक्निक या मेडिटेशनद्वारे, ऑडिओ प्रोग्रामद्वारे सराव कसा करावा, स्वप्नपूर्ती किंवा आपल्याला हवं असलेलं उद्देश गाठण्यासाठी हा अभ्यास आपल्याला कसा करता येईल. कृपया थोडंसं इथे नीट लक्ष द्या. मी एक एक स्टेप आता तुम्हाला समजावून सांगतो. ही क्लिप तुमच्या मोबाईलला स्टोअर राहणार आहे. लाईफ टाईम या क्लिपचा तुम्हाला प्रयोग करता येणार आहे. पुन्हा पुन्हा तुम्ही या क्लिपचा प्रयोग करू शकता. तुमची टेक्निकल मित्रमंडळी असतील त्यांची थोडीशी मदत घ्या आणि हा जो पंधरा मिनिटाचा प्रोग्राम आहे तो गुगल ड्राईव्हला किंवा तुमच्या जीमेलला तुम्ही स्टोअर करून घ्या.
असं केल्यावर तुम्ही जगभरात कुठेही असाल तिथून हा प्रोग्राम पंधरा मिनिटं तुम्हाला प्ले करता येईल. कुठेही असताना कधीही तुम्हाला या मेडिटेशनने सराव करता येईल आणि याचा फायदा घेता येईल. अशा प्रकारे स्टोअर करायला फक्त दोन मिनिटं लागतात, खूप सोपं आहे. ठीक आहे. आता अभ्यास कसा करावा, हे मेडिटेशन कसं करावं याविषयी आपण समजूया. पहिली स्टेप म्हणजे खोलीतील वातावरण शांत, आल्हाददायक असावं. खूप जास्त थंडी नको, खूप जास्त उकाडा नको, मच्छर माशांचा त्रास नको. वातावरण निर्मितीला खूप महत्व आहे. तेव्हा पाच मिनिटं खर्च करू आणि सुंदर असं वातावरण निर्माण करू. घाई गडबडीत प्रोग्राम सुरू करायला जाऊ नका. मन प्रसन्न असायला हवं. तुमच्याकडे पंधरा वीस मिनिटाचा वेळ एकदम मोकळा असायला हवा. ज्या वेळेला तुम्हाला काहीही करायचं नाही, कुठलंही टास्क नाही, कुठलीही घाई गडबड नाही, असाच वेळ तुम्ही निवडा. ठीक आहे, तेव्हा तुमचा जास्तीत जास्त फायदा होईल. दुसरी स्टेप म्हणजे आरामात बसा किंवा बिछाण्यावर पडा. एक गोष्ट लक्षात घ्या, शरीराला जर आराम असेल ना, अशा स्थितीत तुम्ही असाल तर पंधरा मिनिटं संपूर्ण लक्ष हे अवचेतन मन सुप्त मनाकडे लागेल आणि प्रोग्रामचा जास्तीत जास्त फायदा होईल. त्यामुळे अडचण होईल किंवा सारखी सारखी स्थिती बदलावी लागेल अशा प्रकारे बसू नका. सुरुवातीलाच बसताना एकदम कम्फर्टेबल बसा. ठीक आहे. आवश्यकता असल्यास पाठीच्या मागे तुम्ही उशी घ्या, पाठीचा कणा, मान सर्व काही व्यवस्थित ऍडजस्ट करा. ठीक आहे. वातावरण, बैठक याचं महत्व समजलं. आता तुमच्या मोबाईलला जी क्लिप मी पाठवणार आहे तिथे प्ले बटन आहे, ते प्ले बटन दाबून तुम्ही व्हिज्युअलायझेशन टेक्निक हा पंधरा मिनिटाचा ऑडिओ मेडिटेशन प्रोग्राम सुरू करायचा आहे. व्हॉल्यूम, ध्वनी ऍडजस्ट करा, आपल्याला आवश्यकतेनुसार कमी जास्त करा. तुम्ही स्पीकरला सुद्धा ऐकू शकता किंवा तुमच्याकडे इयरफोन्स असतील तर इयरफोन कानाला लावून सुद्धा तुम्ही ऐकू शकता.
अशा प्रकारे प्रोग्राम सुरू केल्यावर डोळे अलगद बंद करा आणि एक एक सूचना शांतपणे ग्रहण करा. लक्षात घ्या, पुढची पंधरा मिनिटं तुम्हाला काहीच करायचं नाहीये. जे काही करायचं आहे ना ते स्वयंसूचनेद्वारे मला करायचं आहे. सूचनेचं तंतोतंत पालन करा, बस एवढंच तुमचं काम. ठीक आहे. या मेडिटेशनमध्ये असलेल्या स्वयंसूचना आणि संस्कार हे तुम्हाला भविष्यामध्ये घेऊन जाणार आहेत. त्या महत्वाच्या प्रसंगामध्ये तुम्हाला घेऊन जाणार आहेत जिथे तुम्हाला भविष्य घडवायचं आहे, जिथे तुम्हाला चांगली आठवण निर्माण करायची आहे. मीटिंग असेल, एखादी परीक्षा द्यायची असेल, तुमचा एखादा परफॉर्मन्स असेल किंवा एखादा स्पोर्ट्स, तुमची एखादी मॅच असेल, तुम्हाला हवा तो प्रसंग तुम्हाला भविष्यात जसा घडायला हवा आहे, सूचना मिळताच तसाच्या तसा हुबेहूब तुम्हाला उभा करायचा आहे. प्रत्येक वेळेला सराव करत असताना वेगवेगळा प्रसंग तुम्ही उभा करू शकता. लक्षात घ्या, पुढील दोन तीन महिन्यामध्ये बस एवढंच तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला असा प्रश्न नक्की पडेल की अशा प्रकारे प्रसंग रंगवल्याने काय होणार? तेव्हा लक्षात घ्या, जगातील सर्व प्रसिद्ध परफॉर्मर्स, स्पोर्ट्स पर्सन्स, कलाकार, खेळाडू, पॉलिटिशियन्स, बिझनेसमन्स या प्रकारे व्हिज्युअलायझेशन टेक्निकचा नेहमी फायदा घेतात. या प्रकारचं MEDITATION नियमित केल्याने आपल्या मनामध्ये स्पष्टता निर्माण होते की नेमकं मला काय हवं आहे. आणि अशी स्पष्टता आल्यामुळे आपलं जे अवचेतन मन आहे ना, सुप्त मन, ज्याच्याजवळ निसर्ग शक्ती प्राप्त आहे, ते कामाला लागतं. लॉ ऑफ अट्रॅक्शन या तत्वावर हे MEDITATION आधारित आहे. हा सराव आपलं यशस्वी होण्याचं पर्सेंटेज खूप वर नेऊन ठेवेल, कारण प्रत्यक्षात तुम्ही जेव्हा तो परफॉर्मन्स करत असाल, ती परीक्षा लिहित असाल, ती मीटिंग अटेंड करत असाल, त्यावेळी हा सराव तुमच्या मनोमन तुम्ही केलेला असल्यामुळे तुमच्यातील निसर्ग शक्तीला तुम्ही तयार केलेलं असेल आणि त्यामुळे त्यावेळी तुम्ही ती गोष्ट खूप पॉझिटिव्हली पुढे नेऊ शकाल. स्ट्रेस, तणाव तुम्हाला जाणवणार नाही, नर्व्हसनेस तुम्हाला त्रास देणार नाही. ही क्लिप कशी ऑर्डर करावी याविषयी पुन्हा एकदा नीट समजून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या शेवटी पुन्हा एकदा लिंक दिलेली आहे किंवा व्हिडिओच्या खाली एक डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, तिथे सर्व माहिती लिहून दिलेली आहे. मित्रांनो, नियमितपणे MEDITATION, स्वयंजागरूकता सराव करून आपल्याला आपलं जीवन यशस्वी घडवण्यासाठी स्टेप बाय स्टेप योग्य पावलं उचलता येतात. स्ट्रेस, एन्झायटी, भीती, phobia, O C D, focus, concentration, आत्मविश्वास, मनाची जागरूकता, गोल सेटिंग यासारखे विविध विषय ध्यान अभ्यास आणि स्वयंजागरूकता अभ्यासाने आपण सुंदर प्रकारे हाताळू शकतो. जर तुमचे काही प्रश्न, शंका असतील, तुम्हाला माझ्याकडून पर्सनल कोचिंग, काउन्सिलिंग मिळवायचं असेल तर थोडक्यात तुमचा प्रश्न, शंका, समस्या मला व्हॉट्सअप करा किंवा संध्याकाळी सहा ते नऊ या वेळात मला प्रत्यक्ष फोन करा. माझा number nine three two three two double five four double five. ठीक आहे, thank you very much. स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा.